SANGLI विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्यात चांगली जुंपली आहे आणि यावर विचारलं असता आमदार विश्वजीत कदम म्हणाले, SANGLI जिल्ह्यात काँग्रेस एकसंघ आहे. सगळ्यांच्या विचाराने एक दिलानं एक विचारानं लोकसभा लढवली होती. जनतेच्या पाठिंब्यावर चांगलं यश मिळालं. विधानसभा निवडणुकीत देखील चांगलं यश येणार आहे. SANGLI विधानसभा मतदारसंघात उमेदवारीवरून असणारा अंतर्गत प्रश्न मुंबई दिल्ली दरबारी असणारे वरिष्ठ नेते एकमेकांना विश्वासात घेऊन सोडवतील असा विश्वास आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला. तर सिंधुदुर्गात महाराजांचा पुतळा पडला, तपास व्हावा. सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराज यांचा सहा महिन्यापूर्वी पुतळा उभा केला होता. त्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते, मात्र हा पुतळा पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडलेला आहे, याला जबाबदार कोण आहे? सहा महिन्यात हा पुतळा पडतोय म्हणजे या पाठीमागे काय काळेबेरे आहे याचा तपास झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रात पुतळा उभा करण्यात येणार म्हणून गेल्या दहा वर्षापासून सांगण्यात येते, पण अद्यापही हा पुतळा उभा करण्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. पण मोदींनी अनावरण केलेला पुतळा पडतोय याची खंत सत्ताधाऱ्यांसह कोणालाही वाटत नाही, याचे दुःख वाटते, असंही विश्वजीत कदम यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.